राज्यात कोल्हापूर, सांगली, चंद्रपूरसह काही जिल्ह्यात ढगाळ वातावरणासह अल्पशा पावसाची शक्यता आहे. तर महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भ तसेच पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यात तापमानात वाढ होणार आहे. कमाल तापमान चाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. दुपारच्या सापेक्ष आर्द्रतेत घट होऊन हवामान उष्ण कोरडं राहील. पश्चिम व मध्य विदर्भात वाऱ्याचा ताशी वेग वीस ते पंचवीस किलोमीटरपर्यंत वाढणं शक्य आहे. वाऱ्याची दिशा प्रामुख्याने वायव्येकडून राहील. उष्ण लहरी, उष्णतेच्या लाटा जाणवतील. यापुढील काळात तीव्र उष्णता जाणवणार आहे. पावसाची शक्यता असल्याने हवामान तज्ज्ञांनी काढणीला आलेला शेतमाल सुरक्षित ठिकाणी ठेवावा. तापमानात वाढ होत असल्याने शेतातील कामे सकाळी लवकर किंवा दुपारनंतर करावीत. जनावरांना व कुक्कुट पक्ष्यांना दिवसातून चार ते पाच वेळा स्वच्छ पाणी उपलब्ध करावं. परिपक्व आंबा फळाची काढणी सकाळी लवकर करून आंबे सावलीत ठेवावेत, असा कृषी सल्ला देण्यात आलाय.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.